Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Theatre. थिएटरचा मराठीत अर्थ नाट्यगृह, रंगभूमी, नाट्यमंदिर, रंगमंदिर, चित्रपटगृह, प्रेक्षागृह, नाटके, रंगभूमीवर काम, नाट्याभिनय, नाट्यनिर्मिती, महत्त्वाच्या घडामोडीचे घटनास्थळ, व्याख्यानासाठी असलेले सभागृह किंवा शस्त्रक्रियेचे दालन होत आहे. थिएटरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I go to the theatre every Sunday. दुसरा वाक्य आहे, She is studying modern Russian theatre. तिसरा वाक्य आहे, She had worked in the theatre for 20 years. चौथा वाक्य आहे, The patient who complained of severe chest pain was immediately taken to the operation theatre. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.